श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराजांना कोटी कोटी प्रणाम. तसंच माझे ही व्हिडिओ जे सेवेकरी बघतायत त्यांना श्री स्वामी समर्थ. बघा मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आता जरा वास्तुशास्त्रावर व्हिडिओ बनवत आहोत. तर आम्हाला एका ताईने कमेंट केला, ताई माझा गॅस ओटा आग्नेयाला आहे, सॉरी माझं देवघर वायव्येला आहे, तर मी काय करू? तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये हे बघू की आपला देवघर कुठल्या दिशेला असावं. मेन कसं असतं बघा, आपल्या घराचे वास्तुदोषमध्ये एक मुख्य ज्या गोष्टी असतात ना त्या आपल्याला योग्य दिशेला असाव्या आणि त्या जर चुकीच्या असेल तर मग आपलं बाकीचं वास्तुशास्त्र सुद्धा शून्य होतं. किंवा ह्या चार गोष्टी जर आपल्या बरोबर असेल तर बाकीचं जर गोष्टी चुकीच्या असेल तर आपण त्याला काही पट्टा किंवा पिरामिड पडदा असं काही लावून करू शकतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपलं देवघर कुठल्या दिशेला असावं आणि ते कसे दिशा ओळखायची हे बघू. बऱ्याच वेळा काय होतं, कोणीतरी सांगितलेलं असतं पूर्व पश्चिम चालतंय देवघर, मग आपण म्हणतो पश्चिमेला आहे आमचं देवघर. अहो पश्चिमेला आहे, पण पश्चिमेला सुद्धा कुठल्या दिशेला आहे? कारण की आपल्या घराचा हा चौकोनी असतो बघा, असं हा असं आता हे झालं माझ्याकडे ग्रंथाच आहे, ठीक आहे. आता हा समजा उदाहरणार्थ हा ग्रंथ आहे माझ्याकडे, म्हणजे तुम्हाला एक हे सांगते, हा ग्रंथ आहे माझ्याकडे. आपलं घर असं चौकोनी असतं, बरोबर आहे ना, असं घर चौकोनी असतं. आता हा घराचा सेंटर लक्षात घ्यायचा, हा समजा तुमचा घराचा सेंटर आहे. उदाहरणार्थ ही जागा तुमची 20 फूट आहे, ही 10 फूट जागा आहे. तर मग ह्या 20 फूट जागेचा सेंटर घेतला तर 10 फूट इकडे 10 फूट इकडे होईल, आणि ह्या 10 फूट जागेचा सेंटर घेतला तर 5 फूट, मग इकडे 5 फूट इकडे 5 फूट. ह्या गोष्टी लक्षात घ्यायच्या. तर कसं असतं बघा, मग ह्याच्यानुसार आपण आपलं देवघर ठेवायचं. आपल्याला असं वाटतं की ताई तुम्ही सांगितलं ना पूर्वेला आहे, मग पूर्वेच्या कुठल्या तरी भिंतीला असतं, तर असं नसतं. तर त्याचं पण एक कारण आहे. तर पूर्व, आता ही आमची पूर्व आहे, म्हणजे मी इथं बसले तर आमची पूर्व ही दिशा आहे, ही पूर्व दिशा आहे, पूर्व आणि उत्तर. आता पूर्व आणि उत्तर याचा कोपरा जो आहे तो ईशान्य आहे. बघा याचा कोपरा जो आहे तो ईशान्य आहे, पूर्व आणि उत्तर याचा कोपरा ईशान्य आहे. आता ही पूर्व आहे हिचा आणि ही इकडे दक्षिण आहे, यांचा कोपरा आहे आग्नेय. त्यानंतर आता ही दक्षिण आहे, ही पश्चिम आहे, यांचा कोपरा आहे नैऋत्य. आता ही पश्चिम आहे, ही उत्तर आहे, यांचा कोपरा आहे वायव्य. ह्या गोष्टी लक्षात घ्यायच्या आणि आपण मग आता त्यानुसार आपला देवघर ठेवायचा. आता आपल्याला समजलं की 20 बाय 10चा आपलं समजा उदाहरणार्थ घर आहे. आपल्या घरात जे काय असतं ना वास्तुशास्त्र कसं असतं, त्या रूमचं नाही, आपण आपल्या पूर्ण जागेचं वास्तुशास्त्र घ्यायचं असतं, पूर्ण जागेचं माप घ्यायचं असतं, मग त्यानुसार आपण देवघर ठेवू शकतो. आता तुम्ही बघा, आम्ही सांगतो पूर्व आणि उत्तरच्या मध्ये जो ईशान्य आहे तिथे देवघर ठेवा. आता पूर्व आणि उत्तरच्या मध्ये जर देवघर असेल तर आपल्याला सर्व गुण संपन्न, ऐश्वर्य, सुख, शांती मिळते आणि आपल्याला पैशाला सुद्धा बरकत असते. त्या घरात आजारपण पण कमी असतं, आजारपण पण नसतं, म्हणजे कमी प्रमाणात असतं. त्यानंतर आता बघा, म्हणजे ईशान्य ही दिशा मेन दिशा देवांची आहे, ती मेन दिशा देवांची मेन दिशा आहे ती, तर अशी आहे. त्यानंतर आता कोणी कोणी आग्नेयला देव ठेवतात. आता कोणी म्हणताय आमचं किचन, त्यांचा हॉल असतो ईशान्येला, म्हणजे हॉल असतो इकडे पूर्व आणि उत्तरच्या कोपऱ्यात त्यांचा हॉल असतो आणि मग त्यांचं किचन असतं आग्नेय कोपऱ्यात आणि आग्नेय कोपऱ्यामध्ये एक अशी छोटी जागा करतात ते त्या किचनच्या ईशान्येला तिथं देवघर ठेवतात. परंतु त्याच्यासुद्धा आपण लक्षात घ्यायचं की तो सुद्धा आपल्या जागेचा मेन सेंटर असेल, सेंटरच्या इकडे असेल तर तुम्हाला ईशान्येचा गुण लागेल आणि सेंटरच्या तिकडे असेल तर तुम्हाला तो आग्नेयाचा दोष लागतो. तर मग ह्या गोष्टी लक्षात घ्यायचं, कारण की हे बघा ह्या व्हिडिओत मी अगदी बारीक सारीक सांगते, तुम्ही ह्या गोष्टी अगदी लक्षात घ्या. कारण की कसं असतं, हे जर आपल्याला कळालं ना की आपण मग योग्य दिशा आपल्या देवघरा असेल किंवा कुठलीही वस्तू असेल, कुठली गोष्ट असेल आपण योग्य दिशेला ठेवू शकतो. नाहीतर हेच आपल्याला कळालं नाही ना तर आपला खूप गोंधळ होतो. मग आपण असंच म्हणतो, नाही ताईने सांगितलंय पूर्वेला ठेवा, मी पूर्वेला ठेवलेलं आहे, ताईने सांगितलं ईशान्येला ठेवा, मग मी ठेवलेलं आहे ईशान्येला. मग तो ईशान्य कुठल्या घराचा आहे, कुठल्या दिशेचा आहे, तर हे लक्षात घ्यायचं. आपल्या पूर्ण प्लॉटचा भाग घ्यायचा आहे, आपल्या पूर्ण प्लॉटची दिशा घ्यायची ती, ना की एका रूमची घ्यायची, हे लक्षात घ्या. तर मग आपला ईशान्य जर तसा असेल, म्हणजे तुमचा इकडे असेल तर उच्च दिशेत असेल तर तुम्हाला तो ईशान्य होईल, नाही तर तो तुमचा जर असेल तो आग्नेयकडे तर तो तुमचा आग्नेयाचाच दोष तुम्हाला लागेल. आता आग्नेय दिशेला जर आपला देवघर असलं तर काय होतं बघा, तुम्ही कितीही सेवा केली तर ती तुमची देवापर्यंत पोहोचत नाही, तुम्हाला त्या सेवेची फलश्रुती मिळत नाही. आग्नेय दिशेला फक्त आणि फक्त होम हवन याची फलश्रुती मिळते आणि हे आग्नेय दिशेला चालतात आणि म्हणून तुम्हाला आणि आग्नेयाला देवघर नसावं. पण त्यानंतर तेही असलं तर आणखी उष्णतेचे आजार होतात आपल्याला, त्या घरातल्या व्यक्तींना आहे ना उष्णतेचे आजार होतात, कारण की आग्नेय दिशा ही अग्नीची दिशा आहे आणि आग्नेय दिशेमध्ये आपण जेव्हा देवघर ठेवू तर त्या अग्नीचे आपल्या देवांना चटके बसतात, म्हणजे त्या अग्नी दिशेला अग्नी असते ना, म्हणून त्या अग्नीचे आपल्या देवांना चटके बसतात. म्हणून आपल्याला त्या दिशेला देवघर ठेवायचं नाही, देवांना कुठल्याही फोटो मूर्ती ठेवायचं नाही, देवांना ठेवायचं नाही आग्नेय दिशेला. आता झालं तुमचं नैऋत्य दिशा. नैऋत्य दिशेला पण आपलं देवघर नसावं. नैऋत्य दिशेला जर देवघर असलं तर तुमच्या घरामध्ये पिशाच बाधा, भूत बाधा, प्रेत बाधा, त्यानंतर करणी बाधा हे प्रकार जास्त घडतात. तुम्हाला चालून तुमच्याकडे हे प्रकार सगळे येतील, करणी बाधा वगैरे चालून येतील, पण तुम्हाला त्याला काही तुम्ही केलं तर काहीही त्याला होणार नाही. तुम्ही किती पण त्याच्यावर प्रयत्न करा, ती बाधा जाण्यासाठी किती सेवा करा, किती प्रयत्न करा, तर तुमची बाधा, तुमचा जो काही त्रास आहे तो तुमचा कमी होणार नाही. त्याला पर्याय एकच आहे, तुम्हाला तो देवघर तिथून उचलणे आणि ईशान्येला ठेवणे हेच तुम्हाला आहे. आता म्हणजे खरं नैऋत्य आणि आग्नेय दिशा ही खूपच घातक दिशा आहे. ना आग्नेयपेक्षाही नैऋत्य दिशा घातक आहे, कारण की भूतबाधा, प्रेतबाधा, पिशाच बाधा, करणी बाधा ह्या प्रकार जास्त होतात. आणि आपल्याला सर्व माहिती की हे बाधाने खूप माणूस त्रस्त होतो, खूप काही त्रास होतो त्याचा आपल्या शरीरावर, आपल्या परिवारावर खूप त्रास होतो. आणि त्याच्यासाठी कितीही तुम्ही देवदेव केले, कितीही पूजापाठ केली तर कोणतेही देव तुम्हाला मदत करू शकत नाही, कोणतेही देव तुमचं काम करू शकणार नाही. कारण की ती त्यांच्याकडे त्यांनाच तिथे त्रास होतोय, त्यांनाच ते राक्षस त्रास देतात तिथे, त्यामुळे मग तेच हे करतात, ते पण मग आपल्याला त्रास देतात, देव पण मग आपल्याला त्रास देतात. म्हणून नैऋत्यला कधीही देवघर असू नये. आता त्यानंतर आपलं वायव्यला, आता एका ताईने मला मेसेज केला, ताई आमचं देवघर वायव्यला आहे, तर वायव्यला चालेल का? तर वायव्यला सुद्धा देवघर असू नये. वायव्यला देवघर असेल तर तुम्ही कितीही पैसा कमवा, तुम्हाला काहीच तुमच्याजवळ राहणार नाही, तो पैसा वाऱ्यासारखा खर्च होऊन जाईल आणि तुम्हाला असं कळणार पण नाही की त्या पैशाचं मी काय केलं, माझ्याकडे एवढे पैसे आले आणि मी त्याचे काय खर्च केले हे तुम्हाला कळणार सुद्धा नाही. कारण की वायव्य दिशा ही वाऱ्याची दिशा आहे आणि वाऱ्याच्या दिशामुळे ती वाऱ्यासारखे ते पैसा निघून जातो, आपल्याला त्याचं काहीही हिशोब लागत नाही. म्हणून आपलं देवघर सुद्धा वायव्येला नसावं. आता तुम्हाला सांगितलं की कसं तुम्ही वायव्याचा कोपरा सोडायचं. आता मग असं सांगितलं की मग बायका काय करतात, थोडंसं असं सोडता कोपरा त्या दिशेचा थोडं पुढे घेता, पण तो हे पुन्हा मी सांगते, व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलं, आताही सांगते की हे लक्षात घ्यायचं, आपल्या प्लॉटची दिशा लक्षात घ्यायची. आपला 20 बाय 10चा प्लॉट असेल तर 20 असेल तर 10 इकडे 10 इकडे, आणि असं 10 असेल तर 5 इकडे 5 इकडे असं घ्यायचं. म्हणून मग ह्या गोष्टी लक्षात घ्या, माप लक्षात घ्या. व्हिडिओ समजली नाही तर पुन्हा बघा, सुरुवातीला अगदी डिटेल सांगितलेलं आहे मी. देवघर कसं ठेवायचं, त्याचं माप कसं घ्यायचं घराचं प्लॉटचं, आणि त्यानुसार देवघर ठेवायचं. आणि जर तुमचं देवघर असं योग्य दिशेला असेल तर तुम्हाला त्या घरामध्ये काही कमी पडणार नाही, ना संकट येणार, ना आर्थिक, ना मानसिक, ना शारीरिक, ना कुठल्याही प्रकारचे तुम्हाला बाधा येणार नाही किंवा संकट येणार नाही. फक्त तुमचं देवघर जर ईशान्येला असेल ना तर तुम्हाला बघा, तुम्हीच अनुभव घ्या, कारण की खूप जणांचे आम्ही अनुभव घेतलेले. खूप जण असे प्रश्न उत्तराला जेव्हा येतो ना, खूप जण असे आलेले की ताई आमचा इतका त्रास, तितका त्रास, तितका त्रास, खूप काही त्रास सांगतात. त्यांना आम्ही फक्त सांगितलं, सेवा तर तुम्ही नित्य सेवा करा, सगळ्यात पहिले तुमच्या देवघरची जागा बदला. देवघरची जागा बदलली, 15 दिवसात सांगतात, ताई माझं इतक्या दिवसाचं काम अडलेलं होतं, झालं बरं का, ताई मला इतक्या दिवसापासून हे दुखत होतं, माझं ते हळूहळू बरं व्हायला लागलं बरं का, ताई माझा असा त्रास कमी झाला, ताई माझा तसा त्रास कमी झाला. तर तुम्ही जर देवघर नैऋत्यला ठेवलं तर तुम्हाला ह्या सगळ्या बाधांचा त्रास होणार. तेच उचलून त्यांनी इकडे ठेवलं तर त्या बाधासुद्धा त्यांना सोडून पळून गेला. म्हणजे तेच देवघर पहिले त्यांचं नैऋत्यला देवघर होतं, मग त्यामुळे त्यांना खूप त्रास, खूप संकट, ज्या अक्षरशः त्यांना त्या खूप त्रस्त झालेल्या होत्या. आणि नंतर केंद्रात प्रश्न उत्तरं केले, त्यांना फक्त सांगितलं तुम्ही देवघरची जागा बदला.
आणि तुम्ही नित्यसेवा करा. देवघराची लगेच त्यांनी म्हणे उद्याच ताई करते म्हणे मी, कारण की त्या इतक्या त्रासलेल्या होत्या ना, बस देवघराची दिशा बदलली, 15 दिवसात त्यांना लगेच जाणवलं, त्यांची जे काही त्रास होता तो कमी व्हायला लागला. म्हणजे तिचे काही बाधा, जे काही भूत बाधा, प्रेत बाधा, जे काही बाधा होती ना ती सुद्धा सोडून पळून गेली. असे पण असतात काही काही वेळा अनुभव येतात असे, मग त्याचा खूप मोठा अनुभव आहे हा. तर एखाद्या व्हिडिओमध्ये तो नक्कीच शेअर करेल. तर नैऋत्येला देवघर असण्याचे किती जणांना काय काय प्रॉब्लेम झालेले आहेत, तर तेव्हा कसं आमचं प्रश्न उत्तर विभाग आहे, येतात ना आम्हाला बघ खूप तेव्हा हे होतं की छोट्या चुकीमुळे खूप मोठं नुकसान होतं, खूप त्रास होतो छोट्या चुकीमुळे. तर हे जे असतं ना तेव्हा आम्हाला खूप वाईट वाटतं की अरे हिची इतकीशी छोटी चूक होती पण त्याला इतका मोठा त्रास झाला, इतके दिवसापासून त्रास झाला. तर म्हणून आपण ह्या गोष्टी लक्षात घ्या, व्हिडिओ बघून आपलं देवघर ठेवा. आणि आपल्या व्हिडिओमध्ये एकदम महत्त्वाच्या आणि बरोबर आणि मोजके माहिती असते आणि बरोबर असतं जे काय आपण असं बाहेरून उचलून घेत नाही. त्यामुळे काय होतं, तुम्ही जर व्हिडिओ बघून सेवा केली तर तुम्हाला नक्की तुमचे प्रश्न सुटतील आणि तुमचा अनुभव येईल. परंतु तुम्हाला स्वामी सेवा ही करायची आहे, नित्यसेवा कंपल्सरी करायची आहे. नुसतं व्हिडिओ बघून तुम्ही तोडगे उपाय करून होणार नाही, तर तुम्हाला नित्यसेवा हे प्रत्येक वेळा आपण सांगतो, नित्यसेवाशिवाय पर्याय नाही. पहिले नित्यसेवा करून मग तुम्ही हे सगळे उपाय करायचे आहे. तर असं आज आपण इथेच थांबू. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करू. आपल्याला जर माझी व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. पुढची व्हिडिओ असेल आपला किचन ओटा कुठल्या दिशेला असेल, आपण ती पण व्हिडिओ बनवू. एक 2-4 दिवसात ती पण व्हिडिओ आपली येईल. आपला किचन ओटा कुठे असेल तर आपण त्या व्हिडिओची वाट बघा. चला, श्री स्वामी समर्थ.